नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त ना? आम्ही पण मस्त आहोत. तर आपल्याला करायची आहे कोबीची भाजी. तर मी विळीने एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. सुरीने मला बारीक कोबी चिरता येत नाही. सुरीने म्हणजे काहीच कापता येत नाही. फक्त आपलं लसूण, हिरव्या मिरच्या, टोमॅटो असं थोडंफार मी सुरीने कापू शकते, पण मला शक्यतो विळीनेच कापायला खूप आवडतं. तर मी कोबी एकदम बारीक चिरून घेतला आणि अशा लांब लांब मिरच्या मी बाजारातून आणलेल्या होत्या अर्धा किलो. त्याच्यातल्या मी आता निम्म्या घेतलेल्या आहे. वेदला खूप आवडतात, त्याच्यासाठी मी मिरच्या करून घेते. आणि जेवणामध्ये मिरची जर नसेल तर जेवायला काय मजा. तर वेदला आज ही मिरची खायची होती, तर त्याच्यामधल्या मी बिया काढून घेते की त्याला पण जास्त तिखट लागायला नको, त्याला खूप आवडतात. आणि मिरच्या पण खूप कवळ्या होत्या, त्याच्यामुळे बी पण खूप कमी निघालं. मी अशा प्रकारे कोबी आणि मिरच्या कापून घेतलेला आहे आणि लसूण सोलायला घेतलेला होता. हा गावरान लसूण आहेत. मस्त असा बहिणीने गावाकडून पाठवलेला अशा ह्या लसणाच्या जुड्या होत्या. आणि गावरान लसूण असल्यामुळे तो बघा किती हातावर जरी चोळला तरी एकदम पटापट सोलला जातो. आणि बाजारात नाही भेटत बरं का असा लसूण, त्याच्यामुळे ना हा लसूण बघा किती छान त्याचेवाले साल निघून जात आहे. तर मी कोबीसाठी आणि वरणासाठी लसूण सोलून घेतला. लसूण, जिरे, हिरव्या मिरच्या कोबीच्या भाजीसाठी ठेचून घेतल्या आणि थोडेसे 2-4 आपले शेंगदाणे पण त्याच्यात टाकून ठेचून घेणार होते.
झोपेला असं किती दूर
कोबीची भाजी करण्याची पण काही पद्धत असते. कोबी जर गरम पाण्यातून जर काढला आपण तर तो थोडासा असा लूज पडतो, त्याच्यामुळं थंड पाण्यामध्ये असा छान स्वच्छ पाण्याने जास्त पाणी टाकून धुवून घ्यायचा.
कर गुदगुद्या कर तू गुदगुद्या करायची
आपली कोबीची भाजी जर अशी पोह्यांसारखी जर सुळसुळीत झाली ना तर खायला पण खूप छान लागते आणि बघायला खूप छान वाटते.
तुमचं
आणि जर कोमट पाण्यातून जर आपण कोबी जर काढला तर तो आहे ना असा लूज पडतो, त्याची भाजी पण एकदम अशी आणि भाजीचा एकदम असा गाळ तयार होतो, त्याच्यामुळं खायला पण अशी चवदार लागत नाही. आणि कोबीची भाजी करताना ना कोबी पूर्ण पाणी त्याचं आटेपर्यंत पूर्ण असा परतू परतू घ्यायचा असतो, त्याच्यामुळे ना आपली कोबीची भाजी होईपर्यंत आपण असं त्याच्यावर झाकण नाही ठेवायचं. कोबीतलं पाणी पूर्ण आटेपर्यंत आहे ना असा कोबी छान मस्तपैकी परतत राहायचा. ज्यावेळेस असा परतून झाला ना तर मस्त तेलामध्ये तो वाफून घ्यायचा, त्याच्यामुळं आपली कोबीची भाजी एकदम पोह्यांसारखी सुळसुळीत होती. तर मी इथं हिंगाची, जिरे मोहरीची फोडणी दिलेली होती आणि खलबत्त्यामध्ये जो आपला मसाला केलेला होता कोबीसाठी तो मी परतायला टाकलेला होता कढईमध्ये, तो पण असा मस्त छान परतून घेतलेला होता. तर ही झाली आपली कोबीच्या भाजीची तयारी. आणि अजून आपल्याला वरण करायचं होतं. मी डाळ शिजवून ठेवलेली होती आधीच आणि भात पण लावून ठेवलेला होता.
अजून आपल्याला वरणाला फोडणी पण द्यायची आहेत. आणि आत्मानंद बघा कसा जीभ काढतोय, कसा मस्करी करतोय. तर तो खूप गमचा करत होता माझ्यासोबत आणि माझी गंमत पण बघत होता. त्याला आहे ना स्वयंपाक करताना खूप असं आवडतं सगळं बघायला. तर हे बघा आपली भाजी या कोबीची किती पोह्यांसारखी अशी सुळसुळीत झालेलं आहे. हे पूर्ण जे पाणी दिसतं ना ते आटेपर्यंत पूर्ण परतून घ्यायची. भात झालेला आहे. मी वरणाला फोडणी देण्यासाठी टोमॅटो, कोथिंबीर आणि असा लसूण कापून घेतला होता. तर आमच्याकडे सध्याला लाईट टिकत नाही आहे, त्याच्यामुळं स्वयंपाक एकदम असा पटापट करून घेणार होती मी, कारण की लाईट कधी पण जाऊ शकते. आणि खूप बाहेर वारं पण चालू होतं, विजा पण खूप चमकत होत्या आणि पाऊस पण चालू होणारच होता. तर त्याच्यामुळे लाईट जाण्याची शक्यता होती. तर मी इथं वरणाला फोडणी देऊन घेते. डाळ शिजलेली होती, त्याच्यात थोडंसं गरम पाणी टाकलं आणि कढाईमध्ये हिंग, मोहरी, जिरे, लसूण, टोमॅटो टाकून असा परतून घेतला आणि त्याच्यानंतर मी हळद टाकून घेतली. तर इथं आपल्या वरणाची पण फोडणीची तयारी मस्तपैकी छान चालू होती आणि कोथिंबीर पण बारीक चिरून स्वच्छ धुवून टाकलेली होती. टोमॅटो मस्त तेलामध्ये चांगलं परतेपर्यंत मी परतून घेतला फोडणी आणि त्याच्यानंतर डाळ टाकली. तर इथं मस्तपैकी आपलं वरण तयार झालेलं आहे आणि थोडंसं वरून लाल तिखट पण टाकलं, मीठ पण टाकलं आणि मस्त कलर आलेला आहे वरणाला. चला आपली कोबीची भाजी पण झाली, वरण पण झालं, भात पण झाला. तर इथं आपल्याला मिरच्या करायच्या होत्या. तर मी तेल तापायला ठेवलेलं होतं, त्याच्यात मिरच्या टाकल्या, मीठ टाकलं आणि थोडंसं पाणी टाकलं. तर आपल्याला वाफेवरच ह्या मिरच्या परतून घ्यायच्या होत्या. तर थोडं तेला मिठात जर शिजवल्या तर खूप छान लागतात, तिखट पण लागत नाही जास्तीचं. तर मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि मस्त थोडंसं वाफेवर त्या चांगल्या शिजून दिल्या, खूप छान लागतात खायला. तर इथं वरणाला उकळी आलेली होती, तर वरण आपलं तयार झालेलं आहे. आणि इथं मस्त हिरवी मिरची, वरण, भात आणि कोबीची भाजी आणि त्याच्यासोबत मस्त ज्वारीची भाकरी. तर एकदम गरम गरम भाकरी खायला खूप मजा वाटती. आम्हाला शक्यतो रात्रीची ज्वारीची भाकर खायला खूप आवडती, त्याच्यामुळं सकाळच्या काही पोळ्या पण शिल्लक होत्या, त्याच्यामुळे मी 2-3च ज्वारीच्या भाकरी टाकायच्या होत्या. तर मस्त त्याच्यासोबत आपल्या जेवणासोबत मस्त गरम गरम ज्वारीची भाकरी. तर इथं आपलं जेवणाचं ताट एकदम असं सुंदर प्रकारे तयार होणार होतं, पण लाईट जाण्याची शक्यता होती, कारण की बाहेर खूपच मुसळधार पाऊस चालू होता, विजांचा खूप कडकडाट आवाज येत होता, त्याच्यामुळं आता काय लाईट जाण्याची शक्यता आहे.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला नक्की विसरू नका. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण नक्की विसरू नका. आम्ही असेच छोटेसे आणि छानसे व्हिडिओ तुम्हाला शेअर करत जाऊ. तुम्ही आजपर्यंत सपोर्ट मला खूप छान केलेला आहे, त्याच्यामुळे इथून पुढं पण तुम्ही मला सपोर्ट करशाल हीच अपेक्षा तुमची ताई मी तुमच्याकडं करत आहे. त्याच्यामुळं धन्यवाद, तुम्ही मला सपोर्ट छानपैकी करतात. तर इथं आपली ज्वारीची भाकरी तयार झालेली आहे. तर मी इथं भाकर टाकलेली होती तव्यावरती आणि त्याला थोडंसं पाणी लावून भाकरी आपली उलथून घेत होते. सगळ्यांना आपल्या गरम गरम भाकरीचा स्वाद घ्यायचा होता, त्याच्यामुळे सगळ्यांना भुका लागलेल्या होत्या आणि जेवणाच्या ताटाची खूप वाट बघत होते. त्याच्यामुळं माझ्या भाकरी होत आलेल्या होत्या की कारण मला फक्त 2-3च भाकरी टाकायच्या होत्या. तर हे बघा आपली ज्वारीची भाकर कशी मस्त अशी टम फुगलेली आहे आणि खूप छान खरपूस पण भाजलेली आहे. इथे मी भाकर एक एक भाकर करत होते आणि एक एकाला जेवायला देत होते, कारण की सगळ्यांना गरम गरम भाकरी खूप आवडते. मी आधीच वरण भात असं जेवणाचं ताट तयार करून घेतलेलं होतं, फक्त त्याच्यामध्ये ज्वारीची भाकर ठेवायची राहिलेली होती. तर इथं आपलं जेवणाचं ताट एकदम सुंदर अशा प्रकारे तयार झालेलं आहे. तर तुम्ही पण बघू शकता की कारण तुम्ही पण बघितलं तर तुम्हाला पण खूप आवडेल बघायला. तर हे बघा खूप छान असं आपलं जेवणाचं ताट तयार झालेलं आहे आणि तेवढ्यात आपली लाईट गेली, त्याच्यामुळं असं टॉर्च डिनर आपलं तयार झालेलं आहे. कॅन्डल डिनर नसून टॉर्च डिनर आहे.
वरण
तर हे बघा मुसळधार पाऊस आणि रात्रीची वेळ कशा विजा खूप कडकडायला आहे.
बरोबर.